मुलांच्या शाळेच्या टिफिन बॉक्ससाठी 300पेक्षाही जास्त प्रकारच्या पौष्टिक आणि चविष्ट kids टिफिन बॉक्स रेसिपी या सिरीजच्या एपिसोड दुसऱ्याचा आज आपण भाग चौथा बघतो आहे. आजच्या भागामध्ये आपण होममेड पास्ता होममेड सॉसमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी नवीन चवीचा पोटॅटो रोस्टेड पिझ्झा बनवणार आहोत. याबरोबर तांदूळ आणि मटारपासून अतिशय पौष्टिक असा चिला पण बनवणार आहोत आणि त्याचबरोबर चपातीपासून उपमा तयार करणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असणाऱ्या या सर्व रेसिपीज तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. लगेच सुरुवात करूया. तर मुलांची आवडती सर्वात पहिली रेसिपी आपण बनवतो आहे होममेड पास्ता होममेड सॉसमध्ये. मुलांना अतिशय आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे आणि बनवायला अतिशय सोपी आहे. लगेच तयार करूया. तर यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे आणि जशी आपण रेग्युलर कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला कणिक मळायची आहे. पोळ्या करण्यासाठी जर तुम्ही कणिक मळलेली असेल तर त्यातलीही तुम्ही वापरू शकता. यातली एक छोटी गोळी मी काढलेली आहे. पोळपाटाला तेल लावायचं आहे आणि जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने याला लाटायचं आहे. खूप पातळ किंवा जाड लाटायची नाही. जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो त्याच पद्धतीने याला बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे याला स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेते आहे. तर इथे चपाती मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. आता पास्ता पाडायचा आहे. तर पास्ता बनवत असताना ज्या पद्धतीने मी कट करते आहे अंतरा अंतराने आपल्याला या पद्धतीने याच्या रिबीन कट करायची आहे. याला रिबीन पास्ता असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला किती मोठी किंवा किती छोटी रिबीन बनवायची आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ठेवायचं आहे. मी मीडियम आकार दिलेला आहे. तर रिबीन कट पास्ता सुद्धा असतो, त्याचबरोबर सीझर कट सुद्धा पास्ता असतो, जो मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सर्व कणकीचा पास्ता इथे बनवून झाल्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि लगेच आपल्याला पास्ता उकळायला घालायचा आहे. एकाला एक चिकटले असतील तरी काहीच हरकत नाही. पाण्यामध्ये घातल्यानंतर हा आपोआप मोकळा होऊन जातो. लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण पास्ता पाण्यामध्ये घालत असू गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरच शेवटपर्यंत हा पास्ता आपल्याला शिजवायचा आहे. 5 ते 7 मिनिट हाय फ्लेमवर पास्ता शिजवल्यानंतर गरम पाण्यातून काढून लगेच याला गार पाण्यात घालायचं. फ्रीजचं गार पाणी असेल तर उत्तम, नसेल तर माठातलं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आता याला आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचं आहे. बघू शकता छान सुटसुटीत झालेला आहे, अजिबात एकाला एक नाही चिकटलेला आहे. वरून 1 चमचा तेल घालायचं आहे म्हणजे छान मोकळा होतो. पास्ता तयार झालेला आहे. आता सॉस तयार करूया. तर पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. 1 चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. सिमला मिरची घालायची आहे. 2 ते 3 मिनिट टॉस करून घ्यायची. आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या मी घालते आहे. या कमी तिखट असलेल्या मिरच्या घ्यायच्या आहे, ज्याने कलर छान येतो पण तिखटपणा येत नाही. चिरलेले 2 ते 3 टमाटर घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. फ्लेवरसाठी इथे 1 चमचा मी ऑर्गॅनो घातलेला आहे. 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे, परतून घ्यायचं. 1 चमचा साखर घालायची आहे, परत एकदा मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची. सर्व भाज्या गार झाल्या की मिक्सरमध्ये घालायची आहे. गरज पडल्यास थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी वाटलेली पेस्ट घातलेली आहे.
सॉस आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सोबतच मी बटर घालते आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. सॉसला छान खदखदून उकळी यायला लागली आणि थोडं पाण्याचं प्रमाण कमी झालं की यामध्ये आपल्याला शिजवलेला पास्ता घालायचा आहे. पास्ता तुम्हाला जसा ओलसर हवा असेल तर ओलसर ठेवू शकता किंवा कोरडाही बनवू शकता, पण ओलसर पास्ता छान लागतो. सोबतच काही भाज्या मी घातलेल्या आहे, मी कच्च्याच भाज्या घातलेल्या आहे. मुलांना नसेल आवडत तर थोडा टॉस करून तुम्ही घालू शकता. सोबतच मी ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स घातलेले आहे, मिक्स करायचं आहे. आणि मुलांना आवडतं म्हणून यावर वरून चीज घालायचं आहे. तर गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर चीज घाला. थोडं चीज यामध्ये विरघळून जातं. वरून जेव्हा तुम्ही सर्व करता तेव्हा सुद्धा थोडं चीज घाला. बघू शकता इथे पास्ता तयार झालेला आहे. कुठल्याही मार्केट सॉसेसचा वापर न करता घरच्या घरी सॉस बनवून हा होममेड पौष्टिक पास्ता पण तयार केलेला आहे. हा पास्ता खाल्ल्यानंतर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही की घरच्या गव्हाच्या कणकीपासून एवढा चविष्ट पास्ता तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, तेही घरच्या बनवलेल्या सॉसमध्ये. ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यानंतर सर्व मुलांचा आवडता पिझ्झा आपण बनवतो आहे. तर हा पिझ्झा बनवण्यासाठी कुठल्याही पिठाचा वापर करण्याची अजिबात गरज नाही. ना मैदा वापरायचा, ना गव्हाचं पीठ, ना रवा, ना तांदूळ. तर हा पिझ्झा आपण बटाट्यापासून बनवतो आहे. तर याला पोटॅटो रोस्टेड पिझ्झा असं सुद्धा म्हटलं जातं. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक हा पिझ्झा बनतो. तर यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहे, सोलून घ्यायचे आहे आणि याला किसून घ्यायचं आहे. किसल्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता, कारण किसल्यानंतर हवेशी संपर्क आला की बटाटा काळा पडतो. पण इथे मी पाण्यामध्ये न ठेवता डायरेक्टली यूज करते आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घालायचं आहे. सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि यामध्ये दुसरं तिसरं काहीही घालण्याची आता गरज नाही. मिक्स करून बाजूला ठेवूया. एक सॉस आपण तयार करतो आहे. यासाठी 1 ते 2 चमचे मी शेजवान सॉस घेतलेला आहे, जो होममेड आहे. 1 चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तो सुद्धा मी घरी बनवलेलाच आहे. त्याच्या रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. ऑर्गॅनो घालायचा आहे. आपला पिझ्झा सॉस इथे तयार झालेला आहे. आता पॅनमध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि जो किचून घेतलेला बटाटा होता तो या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही हाताच्या साहाय्यानेच याला या पद्धतीने शेप देऊ शकता. तर खूप पातळ करायचा नाही आहे, थोडा जाड ठेवूनच आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे बटाटा मी पसरवून घेतलेला आहे. वरून थोडा कोरडा झाला की याला परतवून घ्यायचा आहे. तर याला बाइंडिंगसाठी आपल्याला कुठलंही पीठ घालण्याची गरज नाही. बटाटा शिजला की याला आपोआप बाइंडिंग येतं. आता पलटवून घेतल्यानंतर जी शिजवलेली साईड आहे त्यावर आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. सॉस नीट पसरवून झाल्यानंतर आपल्याला यावर भाज्या घालायच्या आहे. तर इथे मी कांदा घालते आहे, तर याच्या पाकळ्या पाकळ्या करून आपल्याला घालायचे आहे. सोबतच टोमॅटो घालते आहे. तुमच्याकडे जर सिमला मिरची असतील वेगवेगळ्या रंगाच्या तर त्याही तुम्ही इथे घालू शकता. तर मी इथे हिरवी शिमला मिरची घातलेली आहे. सोबतच यावर भरपूर चीज घालायचं आहे.
तर या पद्धतीने आपण चीज घातल्यानंतर यावर आपल्याला ऑर्गॅनो घालायचं आहे. तर ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स, तुमच्याकडे जर पिझ्झा मसाला असेल तर पिझ्झा मसालाही तुम्ही यावर घालू शकता. आता झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि चीज विरघळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पिझ्झा इथे तयार झालेला आहे. सकाळी जेव्हा आपल्याला शाळेची गडबड असते अशा वेळी झटपट तुम्ही तयार करू शकता हा पौष्टिक आणि चविष्ट पिझ्झा. बनवायला जेवढा सोपा आहे तेवढाच अतिशय चविष्ट लागतो. ना इथे गव्हाच्या पिठाची गरज आहे, ना मैद्याची, ना रव्याची, ना तांदळाच्या पिठाची. पिझ्झा बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. या एपिसोडचा भाग 5वा सुद्धा लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येते आहे. तो तुम्हाला मिस करायचा नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबा आणि ऑलवर नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा भाग 5वा अपलोड केला जाईल त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. आणि सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे. भाग 5मध्ये सुद्धा अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह चविष्ट असणाऱ्या पण पौष्टिक असणाऱ्या भरपूर रेसिपीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या अजिबात मिस करू नका, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. यानंतर जी टिफिन बॉक्स रेसिपी आपण बनवतो आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे, लवकरात लवकर तयार होणारी आहे आणि भन्नाट चविष्ट आहे, पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर यातलं सर्व पाणी मी निथळून घेते आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मीडियम आंबट असलेलं ताक घ्यायचं आहे आणि तांदूळ अर्धा तास आपल्याला भिजत घालायचा आहे. तांदूळ अर्धा तास भिजवून झाल्यानंतर आपल्याला तांदूळ काढून मिक्सरमध्ये घालायचं आहे. आता तांदूळ मिक्सरमध्ये घालून झाल्यानंतर जे ताक उरलेलं आहे ते आपण असंच बाजूला ठेवूया. यामध्येच आपल्याला बॅटरसुद्धा मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला आता ओला मटार लागणार आहे. सोबतच मी थोडं आलं घालते आहे. तिखटपणासाठी हिरवी मिरची घालायची आहे, चिरलेली कोथिंबीर घालते आहे. आता याला एकदा आपण फिरवून घेऊया. तर तांदूळ लवकर बारीक होत नाही, सुरुवातीला असं फिरवून घ्यायचं. यानंतर यामध्ये थोडं ताक घालायचं आहे आणि परत एकदा याला फिरवून घ्यायचं आहे छान फाईन पेस्ट होईपर्यंत. आता जे उरलेलं ताक होतं त्यामध्येच मी ही पेस्ट घालते आहे. तर याचं बॅटर तयार करत असताना जसं आपण इडली किंवा डोशासाठी बॅटर तयार करतो तेवढं बनवायचं आहे. बघू शकता, यापेक्षा पातळ किंवा दाटसर बनवायचं नाही. तर इथे बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीची कन्सिस्टन्सी यायला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार घाला. मी इथे चिली फ्लेक्स घालते आहे. सोबतच चिमूटभर हळद घालायची, हळद अगदी कमी घालायची आहे आणि एकदा व्यवस्थित हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. तव्यावर थोडं तेल घालायचं आहे. तेल आपण ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घेऊया.
गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला तवा नीट गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर पाणी शिंपडवून तव्याचं टेम्परेचर डाऊन करायचं आहे. जे तेल आणि पाणी आहे ते कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जे एक्स्ट्रा तेल आहे तेही निघून जातं. तव्याचं टेम्परेचर डाऊन झाल्यामुळे जेव्हा आपण बॅटर यावर पसरवतो तेव्हा ते उसळून वर येत नाही आणि जो चिला आपण घातलेला आहे छान कुरकुरीत होतो. बघू शकता एकसारखा पसरवला जात आहे. तुम्ही जर गरम तव्यावर हे मिश्रण घातलं तर ते उसळून वर येऊ शकतं, म्हणून ही काळजी नक्की घ्यायची आहे. जी प्रोसेस मी तुम्हाला सांगितली आहे त्या प्रोसेसने तुम्हाला हा चिला बनवायचा आहे. यावर वरून मी चवीसाठी तीळ घातलेले आहे आणि ते दिसायलाही छान दिसतात. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बॅटर जेव्हा वरून ओलं असेल तेव्हाच घालायचं, म्हणजे छान याला चिकटल्या जातं. 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने हा चिला शिजवून घ्यायचा आहे. हा चिला मी तांदूळ भिजत घालून बनवलेला आहे. तुम्हाला इन्स्टंट बनवायचा असेल तर तांदळाचं पीठ ताकामध्ये भिजवूनही तुम्ही हा चिला बनवू शकता किंवा जर रात्रीचा भात उरलेला असेल तर त्यामध्ये मटार वाटून सुद्धा हा चिला बनवता येतो. कुठल्याही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तिन्ही पद्धती अतिशय सोप्या आहे आणि हा चिला अतिशय चविष्ट लागतो. बघू शकता तुम्ही, बनवून तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. सकाळी जर झटपट तुम्हाला टिफिन तयार करायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही तयार करू शकता. रात्रीनी तुम्ही हे जर बॅटर तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर सकाळी झटपट तुम्ही हा चिला बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा. तर यानंतर आपण बनवतो आहे एक पौष्टिक रेसिपी जी आपण चपातीपासून बनवतो आहे. तर आपण इथे चपातीचा उपमा बनवतो आहे. चपातीपासून आपण चिला नेहमीच बनवतो. एकदा तुम्ही हा उपमा बनवून बघा. आपण जो रेग्युलर उपमा बनवतो त्यापेक्षा अतिशय चविष्ट लागतो. पोहे आणि उपमा जो आहे तोही विसरून जाल तुम्ही, एवढ्या चविष्ट हा उपमा लागतो. नक्की ट्राय करा. यासाठी मी इथे उरलेल्या पोळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ताज्या पोळ्यांचाही वापर इथे करू शकता. रात्रीच्या उरलेल्या पोळ्या आपल्याला या पद्धतीने हाताने सुरुवातीला तोडून घ्यायच्या आहे. तुम्ही याला हातानेही क्रश करू शकता, पण मिक्सरमध्ये याला आपण फिरवून थोडं बारीक करून घेऊया, म्हणजे खूप जास्त जाड याचे तुकडे होणार नाही. आता मी मिक्सरमध्ये याला थोडं जाडसर फिरवलेलं आहे, खूप बारीक करायचं नाही. बघू शकता इथे. आता याला एका आपण परातीमध्ये काढून घेऊया. चपातीचा उपमा मऊसूद बनवण्यासाठी आपल्याला इथे ताक घालायचं आहे. तुमच्याकडे दही असेल तर दह्याचाही वापर करू शकता. मी रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांचा वापर करते आहे. रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांमध्ये मॉइश्चर थोडं कमी असतं, त्यामुळे आपल्याला हा भिजत घालावा लागतं. ताकामध्ये भिजत घातल्यामुळे छान याला चटपटीत फ्लेवर येतो. दही असेल तर दह्याचा वापर करा आणि दोन्ही नसेल तर पाणीही तुम्ही घालून याला भिजत घालू शकता. 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत घालायचं आहे. तुम्ही जर ताज्या पोळ्यांचा वापर करत असाल तर एवढं जास्त पाणी किंवा ताक घालण्याची गरज नाही, अगदी थोडा पाण्याचा शिंपडावा करायचा आहे. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल गरम करायचं आहे. तेल नीट गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. आता यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचे आहे.
शेंगदाणे नीट तडतडले की यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही इथे लाल मिरचीचाही वापर करू शकता. तर मिरच्या 2 ते 3 मिनिट मी परतून घेतलेले आहे. आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे चिरलेले कांदे घालायचे आहे. मटार घातलेला आहे. ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. सिमला मिरचीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. 2 ते 3 मिनिट भाज्या परतून घ्यायच्या. कढीपत्ता घालायचा आहे, चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. व्यवस्थित एकदा भाज्या परतून घेतलेल्या आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घालते आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे. हा चिवडा तिखटसुद्धा छान लागतो आणि काही जणांना कमी तिखट असलेला सुद्धा आवडतो. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. हळद घालायची आहे, कोथिंबीर घालायची. व्यवस्थित भाज्या आणि मसाले शिजवून घ्यायचे. भाज्या आणि मसाले परतून झाले की यामध्ये भिजत घातलेला पोळीचा चुरा घालायचा आहे. नेहमी नेहमी त्याच त्या चवीचे पोहे आणि उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा हा पौष्टिक चिवडा नक्की ट्राय करून बघा, अतिशय चविष्ट लागतो. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व मसाल्यांबरोबर हा पोळीचा चुरा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दिसायला किती भन्नाट दिसतो आहे. ताज्या पोळीचा चिवडासुद्धा तुम्ही एकदा करून बघा. त्याचबरोबर सुकवलेल्या पोळीचा सुद्धा चिवडा बनवला जातो. ती रेसिपी तुम्हाला हवी जर असेल तर मला कमेंट नक्की करा. सुकवलेल्या पोळीचा चिवडा कसा बनवायचा त्यासुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर इथे बघू शकता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हा सर्व करायचा आहे. वरून भरपूर चिरलेला कांदा घालायचा आणि हा अतिशय चविष्ट लागणारा उपमा गरमागरम खायचा. पौष्टिकसुद्धा आहे, चविष्टसुद्धा आहे. बरेच वेळ आपल्याकडे पोळ्या शिल्लक राहिलेल्या असतात, अशा वेळी काय बनवायचं हे आपल्याला कळत नाही. तर ही पौष्टिक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पौष्टिक तर आहे पण भन्नाट चविष्ट आहे, नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने भाग 5 मधल्या या चारही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्या असेल तर एक लाईक नक्की करा आणि येणारा भाग म्हणजे भाग 5वा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल भाग 5 सोबत, तोपर्यंत धन्यवाद.